Morning, welcome back to my YouTube channel. तर आज मी असं ठरवलं की मोठा ब्लॉग शूट करायचा आणि आत्ता मला जस्ट घरी जाताना लिफ्टमध्ये असताना असं ठरवलं मी. तर मग म्हटलं चला आता ठरवलंय तर इथूनच चालू करूयात. तर बघूयात आज दिवसभरात काय काय होतं आणि किती धावपळ असते, काय असतं. चलो बघत राहा शेवटपर्यंत, स्टे ट्यून. आता आमच्या मॅडम बघा मला बघून किती खुश होत आहेत. दार उघडा दार. घेतलं मी. जीजा जीजा ए जिजा, अगं मम्मा आली जिम मधून, काहीतरी एक्सप्रेशन दे, जवळ ये पळत पळत माझ्या. बबडी ये चल चला. अरे देवा,
कोणाची चावी आणली ती?
साई सगळे कपडे बाहेर काढलेली.
हम्म?
तुम्ही दोघं जण असे इथे नख काढत बसल्यानंतर मग कपडे कशी सुकत घालायची?
आमचं झाल्यावर ना काढत बस.
हा
आमचं झाल्यावर ना.
मग राहिले की तसेच राहून जातात. जिजा काय करते बाबू? आ <laughs> काय बोलली ती?
तुला दिसत नाही का म्हणले ती, तुला दिसत नाही का?
<laughs> माझी पोरगी रे या बाबतीत खूप आहे. तिला नख काढायला, नेलपेंट लावायला इतकं आवडतं की खूप शांत बसते ती हे सगळं काम करताना. व्यवस्थित काढ. जिजू जीजू जीजा, का मला इग्नोर करतेस? जीजा जीजा का बोलत नाहीये? का इग्नोर करते? इकडे बघ, इकडे बघ ना माझ्याकडे. ऐ काय लागलं पायाला? काय लागलं पायाला? हा
ती द्या. द्या हे पाय द्या.
हुशार माझं बबडी, माझी बबडी हुशार. कुठे पडली? तिथे पडली. हा मग तू काय केलं? रडली का तू? कशी रडली? पडली कुठे दाखव मला. पडली दाखव कुठे? तिथे. मग मारू का मी तिथे? मारू? हा हा बस. परत मारू कुठे? हा बस. तू तिथे पडल्या मग तिथं का मारायचं? तू मार, तू मार.
खा ते बिस्किट खा. बर चल. जिजाला मला लागली आता भूक, त्यामुळे आम्ही फक्त आता खातोय बिस्किट. आणि झोप झाली नव्हती, झाली होती, सॉरी झाली होती, डोकं दुखते ना. थोडासा चहा घ्यावा, अर्धा कप म्हणून चहा ठेवलाय, तोपर्यंत म्हणजे बिस्किट खावं. आणि स्वयंपाक सगळं झालं, फक्त भाकरी करायच्यात मला. बघूयात मग थोड्या वेळाने करता येतील. काय खाता? बिस्किट बिस्किट काय <laughs> काय खाते? बिस्किट. हे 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 खा तू मग, माझं फिनिश झालं. फिनिश कर. असं खातात? लाजती येते कॅमेरामुळं. <laughs> पी दे, चल मला पी दे. चलो साहेब, चहा पिणार का?
हम्म.
हा
नाही नाही, चहा बंद केलाय.
हा चहा बंद केलाय. मी पिऊ का? मी थोडासा पिते, कारण मी खूप झोप झाल्यामुळे मला थोडंसं डोकं पेन होत आहे, म्हणून अर्धा कप घ्यावा.
ते तू पण
काय
नको पिऊ तू पण.
थोडासा घेते ना आता, ठेवलाय तर. आणि आमच्या घराखालचा रोड, हा आमच्या घराच्या इथला व्ह्यू मस्त असा. सगळ्या सोसायटीत सोसायटी आहेत. होम टूर द्यायची आहे, घरात घर कसं आहे आपलं ते दाखवायचंय.
दे ना.
असं जरा मोठ्याने बोल ना, ऐकायला येईल असं. आपल्याकडे माईक नाहीये, बिना माईकचा व्लॉग चालतो आपला.
अरे बिना तुम्ही.
<laughs> काय
हा हा चालेल दे.
हा आहे ना, असं इतकं बोलतो ना, पण व्लॉग चालू झाल्यानंतर काय लाजतो का काय माहिती. लाजतोस का तू?
हा.
इकडे बघ, इकडे बघ. सगळे म्हणतात तुझी स्माईल खूप छान आहे, मला स्माईल बघू दे. जिजा बघ कशी बघतीये.
ती काय असं का टाकलंय चिमटा बिमटा इथे?
जिजा मॅडमने टाकले ते. हे कपडा तर बघ कसा टाकला. आणि ते बघा, अमरला आम्ही इथं राहायला आलेलो जवळजवळ 5 महिने झालं, आणि 5 महिने झालं सांगते की इथे एक जाळी लाव, कारण पारवे येतात आणि पारवे अशी घाण करून जातात.
आणि ती
<laughs>
सांडल जिजा चहा.
एक घुट सुकून का.
घुट.
घुंट घुंट. आणि हे बघा,
बुंद काय बोले किती काय बुंद.
बूंद नाही रे, घुंट.
एक घोट.
घोट. हा टाक. केला छान बिस्किट. नाही बघा भिंतीवरती कसं केलंय डिझाईन, मस्त मस्त डिझाईन केलंय. तर डिझाईन एक भिंतीवरती त्या मला काढायचे. बस बापडे, हाय येते, हाय हाय. चलो मी आता चहा फिनिश करते, मग बाकीची कामं करते. जिजा जिजा बाय कर, बाय. फ्लँकीज दे. आ गुड गर्ल. ऐकते कधी कधी माझं असं, माझं कधी कधी ऐकलं की मला खूप छान वाटतं, कारण जिजा कधी कधीच माझं ऐकते, रोज ऐकतच नाही. इथे माझा ऑलमोस्ट स्वयंपाक झालेला आहे आणि इथे मी आळूची वडी हे करायला टाकली, शालो फ्राय करायला केलेली आहे. आणि ही हसत आलेली आहे. ॲक्च्युली हिला व्हिडिओमध्ये घ्यायचं म्हणले की या मॅडम खूप लाजतात, मला काही समजतच नाही का लाजत असता तुम्ही मॅडम.
ए, खोकायचं नाही बाबडीच्या तोंडावर.
इकडे बघा बरे जरा, सारखा बरं तुम्ही का लाजत असता?
कोण आहे?
आणि माझ्या सासूबाई कुठे गेल्या? प्रिय
बाहेर आहे तिकडं.
सासूबाई, ओ सासूबाई,
हो.
झालं का तुमची कामं?
झाली.
झाली? जेवायचं का?
हा, जेवायला यायचे आता, 12 वाजले.
मोठ्याने बोला म्हणजे आपल्या ब्लॉग मध्ये ऐकायला येईल.
आता हे काढले तुम्ही.
<laughs> ही काढले तुम्ही काय?
आज माझा अवतार कसा?
अहो तर छान आहे, तुम्ही छान दिसताय.
हम्म.
काय काय रे, काय रे अमर ते गाणं, तू हुस्न परी तू जाने जा, काय रे पुढे अमर? आ
मला नाही माहिती, एवढं नाही गाणं जमत मला.
जाऊ द्या, मला पण तेवढं जमले तेवढं मी तुमच्यासाठी गायलेलं आहे. <laughs> आणि इथे आता माझ्या वड्या होत आलेले आहेत. मस्त शालो फ्राय करून घ्यायचं मी ठरवलंय. आणि सगळ्यांना अशा प्रकारे ठसका आलेला आहे, त्यामुळे म्हटलं थोडंसं तेल वरते. आ मीठ कमी आहे का?
मीठ टाका की जरा. हा, थोडं मीठ टाका.
त्यामुळे ठसका उमटतोय.
हा, थोडं मीठ टाका जरा.
तरी म्हणलं एवढा ठसका काय येतोय? वरून टाकल्यानंतर चांगलं लागेल का?
हा, लागल.
मसाला बिसाला नको, आधीच तिखट आहे.
तिखट नाही केलं.
अजून आणायची पानं आहे ती भरपूर.
अजून एक
हा, अजून 10-12 पानं असतील.
गॅस कमी करते, करपायला लागला.
मग उपास सोडाय तुला भरवायचं.
तर जेवायला आता मस्त ताट वगैरे केलेले आहेत. आमचे साहेब बघा 100% गेम खेळत बसला असणार आहे. तुला ना 100 वेळा बोलावं लागतं त्यावेळेस तू कुठं येतो.
चला चला.
अमर, तू आज जास्तच बल्क दिसतोय असा.
बरं.
हा, टी शर्टमुळे. कधी कधी कोणत्या काळाचा घातलाय टी शर्ट हा?
टी शर्ट बारक आहे.
हा,
मी माझ्या लहानपणीचा टी शर्ट घातलाय पाचवीतला.
पाचवीतला. चल ना जेवायला यार, खरं सिरियसली लय भूक लागली आहे.
आलो, चला आलो. चला चला चला.
ए, रिटर्न का आला परत अमर?
चल, गंध लावायचं राहिला.
काय?
गंध लावायचं राहिला.
आणि जेवताना कोण आता पावडर गंध लावत बसत?
पावडर नाही लावत, गंध लावतो फक्त. गंध लाव.
<laughs> असलं तू टाइमपास घाण करतो ना, तुझ्यासारखं कोणच असं आपल्या घरात अख्ख्या कोण असं नाही की एवढा घाण टाइमपास करतो. जेवायला ताट वाढले, सगळं केलं, तर ह्याला गंध लावायचा आता जेवण करताना. आंघोळ झाल्या झाल्याच करायचं हे. काय ग जिजू? हे बघा जिजाने आमच्या, वा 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 वा, किती छान आर्ट. हे आता डॅडाच पुसून काढणार आहे. हा ना डॅडा?
चल.
चला. माझ्या डोळ्यातून आता एवढं पाणी येतंय आणि एकच अशी गोष्ट आहे जी की मला खूप रडवू शकते, ते म्हणजे हे बघा, हे चिकन मी मगाशीच हे करून ठेवलेलं, शिजवून ठेवलेलं. तर आता मग म्हटलं सुक्कं पातळ करावं, कारण मला जिमला जायचं आणि आता वाजले 4:30, 6 वाजेपर्यंत मला जिमला पोचायचं आहे. त्याच्या आधी म्हटलं वाटण वगैरे करून मस्त असं सुक्कं पातळ करून जिमला जावं. पण एवढं हा कांदा तिखट आहे, बापरे, खूप म्हणजे खूप भयंकर तिखट आहे. हालत बेकार केली या कांद्याने माझी. चला आता मी पटपट काम आवरते, कारण व्हिडिओ जर मी काढत बसले तर माझी कामं अजिबात आवरणार नाहीत. मस्त असं गाणी लावून आता मी कामं करत बसणार आहे. आणि जर मध्ये काय वाटलं तर मग मी व्हिडिओ काढील. आणि हे बघा किती सॉफ्ट मस्त असं शिजलेलं आहे चिकन. हे बघा, मस्त आता सुक्कं पातळ करायचं आणि खायचं, ताव मारायचा चांगला संध्याकाळी, पण आत्ता नाही. चलो गाईज, कामं करते मी. नाद इतकं सॉलिड झालं ना, झणझणीत मस्त. आणि मी म्हणजे चिकन एवढं सुंदर शिजलंय ना, एकदम असं रबरासारखं अजिबात लागत नाही. सिरियसली माझ्याच हातात मी चुम्मी घेते, कारण माझ्या हातात कला आहे. मस्त असं कोथिंबीरीने पण मी तिला गार्निशिंग करून घेतले आणि हे असंच ठेवणार आहे. आणि इकडे माझा रस्सा उकळत आहे मस्त असा.
आणि हे जे अळणी पाणी राहिलं आहे यामध्ये मी राईस टाकणार आहे, कारण जिजा अळणी पाण्याचा राईस खूप छान खाते. सो मग म्हणजे याच्यातच राईस टाकावा जेणेकरून तिला आवडेल. आणि थोडंसंच टाकणार आहे कारण जास्त कोण खात नाही राईस संध्याकाळचा, त्यामुळे. स्वयंपाक वगैरे सगळं आता झालेला आहे आणि आता मस्त असं मी ग्रीन टी पिऊन घेते, कारण सकाळी मी पिले होते चहा आणि आता पुन्हा जर मी चहा पिले तर अमर मला खूप ओरडेल आहे. तर म्हणे एवढे ग्रीन टीचे मी पॅकेट आणलेत आणि तू चहा पितीयस, कारण सकाळी मी जेव्हा चहा पित होते त्यावेळेस तर तुम्ही त्याची रिॲक्शन पाहिलेलीच आहे. सो म्हटलं आता पिऊयात, कारण जेणेकरून मला फ्रेश वाटेल. आणि आता मी फ्रेश होते आणि लवकर लवकर आवरून जिमला जाते. आत्ता आता आमच्या जिजा मॅडम उठतील, सो त्यांच्या खाण्याची माझी तयारी करायची चालली आहे आणि जिमला जायचं आहे. सो मला इथे तिचे 2 टिफिन घेऊन जावे लागतात, कारण एकदा जे तिने खाल्लं आहे ते पुन्हा खात नाही. तर एका ह्याच्यात मी ऑमलेट भरणार आहे आणि एका ह्याच्यात आणि राईस भरणार आहे. तर मॅडम उठतीलच, तिला आवरायचं आणि मग घेऊन जायचं जिमला. मस्तच. माझ्यासाठी सगळ्यात मोठा टास्क म्हणजे हा अंड्याची पोळी पलटणे. पण आजकाल व्यवस्थित यायला लागले, नाही तर सर मी मोडतच असते मधून मधून. तर मी एवढं मस्त असं आवरून बसले. अमर तर जिमला गेला होता आणि मी एवढा मेकअप वगैरे केला होता, कारण मी रील पाहिलं आणि मी म्हटलं ठीक आहे आपण पण ट्राय करूयात रील काढायला. याआधी मी काढत होते, बट माहीत नाही का मला लिपसिंगच जमत नाही आहे, कसलंच लिपसिंग जमत नाही आहे. मी एकच रील जवळजवळ 10 ते 15 वेळा शूट केली आणि फायनली मला ती जमलेलीच नाही आहे. सो आता मी हे जे रील करण्याचा वेळ माझ्या डोक्यातून आहे ते मी काढून टाकलेलं आहे आणि म्हटलं की आपले मिनी व्लॉग आणि हे जे व्लॉग आहेत तेच बेटर आहेत, चॅलेंज व्हिडिओज बेटर आहेत. हे रील वगैरे आपल्या मेरे बस की बात तो नाही आहे. सो हा जो मेकअप आहे एवढा मी तोंडाला थापलेला तो आता असाच वाया जाणार नाही आहे, कारण मी जिमला चालली आहे. चला आमच्या मॅडम पण आता उठलेले आहेत, सो तिला पहिल्यांदा खाऊ घालते आणि जिमला जाते, कारण मला खूप लेट झालेला आहे आणि माझी पीटी येऊन थांबलेली आहे. चलो बाय. जिममध्ये येताना जिजाला खाऊ घालणं काही जमलं नाही, त्यामुळे मग जिमवरती आल्यानंतर तिला खाऊ घालायला घेतलं, कारण मला खूप लेट झाला होता सगळं आवरायला आणि जिजा मॅडम पण आमच्या खूप लेट उठल्या होत्या, त्यामुळे तिचं आवरायला तर मला खूप वेळ लागतो. आणि त्यानंतर आमचा हा चॉकलेट बॉय ट्रेनर बघा, ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करत असते त्याचं कसं लक्ष जातं काय माहिती, आणि एकदम फोकसच होऊन जातो तो. आणि आज जिजा खूप म्हणजे खूप शांत बसली होती, सगळेजण एकदम असे सगळे विचारायला लागले होते की मॅडम आज कसं काय शांत बसल्या, नाही तर दरवेळेस इकडे पळ तिकडे पळ, याला काय बोल त्याला काय बोल, ओरडणे चिकरणे सारखं तिचं म्हणजे काही ना काही चालूच असतं. आणि हे बघा आमचे साहेब जे आहेत कसे मेंबर्सला घेऊन गप्पा मारत बसलेत. हा टाइमपास असतो कधी कधी, हे असं चाललेलंच असतं, मेंबर्स पण वर्कआउट <laughs> सोडून त्याच्यासोबत गप्पा मारत बसतात. आणि ठीक आहे, it's okay, हे चालतच राहतं. आणि स्वरा सौरभ आले की आमच्या जिजा मॅडम बघा कसे एकदम खुलतात.
हे काय असलं? हे काय असलं?
त्यांची मस्ती बघा. आणि हिला पण नुसती मस्ती घालायला पाहिजे आणि यांना पण मस्तीच पाहिजे. स्वराज, ह्याच्यासारखं एक कोणतरी दिसतो, आदित्य ठाकरे याच्यासारखं दिसतो. हा नाही आदित्य ठाकरे सारखा दिसत. ए सर ना बाजूला, मला त्याला दाखवू दे, फोकस करू दे जरा त्याच्यावर. इकडे बघ स्वराज.
क्लोजअप मध्ये घ्या, क्लोजअप मध्ये. आधी ठाकरे सध्या नाराज आहे.
का सरकार पडले म्हणून ब्लॉग मध्ये येणार आहे आपल्या, असं नको बोलायला.
त्यांचं सरकार पडलंय म्हणून. सरकार पडलंय.
त्याच्या असं आपण इफेक्ट लावू, टुंग.
हा, पण खरंच पडले, त्यामुळे त्यांनी केस पण कापले.
हो हा ना, दाखव इकडे बघ.
हे केस दाखव, केस.
तुला खायची का भाकरी?
श्वेता, झोपतास पण आता चप्पल घालणार का?
मी ऍक्च्युली बाहेर घालण्यासाठी चप्पल आणलेली पावसाळ्यासाठी, पण माझ्या सासूबाईंनी सांगितलं घरात घाला, घरात पण छान होतं, तुमचे पाय दुखतात, त्यामुळे मग चप्पल घातल्यावर अजून पायाला आराम भेटेल, म्हणून मग म्हटलं घरातच घालावी. छान वाटते का?
हा, भारी वाटते, पण मला तीच म्हणलं झोपतास पण घालणार आहे का आता चप्पल?
हा,
कुठं बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये,
आता मग घरात चप्पल म्हटल्यानंतर बेडरूम, हॉल आता येणारच ना ऑब्विसली, सगळीकडे घालणार.
बेडवरती पण आता?
नाही, झोपताना आता काढणार आहे मी.
<laughs>
तर आजचा व्लॉगची एंड मी इथेच करते आणि खूप दिवसातून मी मोठा व्लॉग शूट केलाय आणि प्रयत्न करेल मनापासून की रोज असाच मोठा व्लॉग शूट करेल. माझं जे काही डेली रुटीन आहे ते तुम्हाला एक दिवशी मी नक्की दाखवेल. होम टूर तर मला खूप दिवस झालं द्यायची आहे, पण आता मला व्यवस्थित टाईम भेटला पाहिजे घर आवरण्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली असं म्हणजे थोडंफार क्लीन असतं, पण तुम्हाला दाखवायचं म्हटल्यानंतर प्रॉपर थोडंफार अजून जास्त क्लीन करावं लागणार आहे. तर होम टूर पण लगेचच दाखवेल, <clears throat> sorry लवकरच दाखवेल. अमर कॉपीराईट येणार आहे. हे ना असलं काहीतरी करत राहतो. म्हणजे मी आता एवढा दिवसभर चांगला व्हिडिओ काढलाय आणि आता व्लॉग एंड करायच्या टायमिंगला यायचं असं काहीतरी चालू असतं. तर चलो बाय कर अमर.
Bye bye, good night.
आणि आमच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ओके, तर लवकरात लवकर जावा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करा आणि असाच आम्हाला प्रेम देत राहावा आणि अजून खूप काय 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 काय.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर चलो बाय, गुड नाईट, भेटूयात आता उद्या.
Ba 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 ba.